महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने एक नवीन आम्ही प्रोजेक्ट राबवला. प्रोजेक्ट राबवायचं कारण हे होतं की तालुक्याच्या ठिकाणी जे कामगार असतात त्यांना जिल्ह्याच्या लेवलला येऊन त्यांना नोंदणी करणं आणि ते कामगार डेली रोजवर असतात, त्यामुळं एक दिवस आला तर त्यांचा दिवस पुरा जातो. त्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी नोंदणीची कार्यालय चालू करावी, सेतू म्हणून त्या चालू करावं, असा एक प्रकल्प आम्ही इथं राबवला गेला. आज जवळजवळ 358 सेतू केंद्र आम्हाला चालू करायचे आहेत. त्यातले आज आम्ही 304 सेतू केंद्रांचं आज आम्ही ऑनलाईन त्याचं उद्घाटन केलं. त्यामुळं कामगारांना कोणत्याही गोष्टीची अडचण आली, काय आली तरी आपला हक्काचा सेतू आहे आणि ह्या हक्काच्या सेतूमध्ये येऊन त्यांनी कामगार नोंदणी असू द्या किंवा इतर फॅसिलिटी काय मिळतात सगळ्या कामगारांच्या, त्या कामगारांच्या फॅसिलिटीज त्यामध्ये त्यांनी त्यात नोंद केल्या, ते डायरेक्ट हे आपल्या हेड ऑफिसला ताबडतोब येईल आणि त्यांना आपल्याला ताबडतोब ते सोयी उपलब्ध करून द्यायची सोय करावी, ह्यासाठी आम्ही हे सेतू उपलब्ध केले. त्याचबरोबर कामगारांसाठी जी आपण स्पेशलिटी देतोय त्याची पुस्तक आम्ही एक छापली. ते पुस्तक छापलं, त्यामध्ये सगळ्या त्यांच्या स्कीम्स त्यामध्ये ह्यामध्ये घेतलेल्या आहेत स्कीम, त्या स्कीम कशा करायच्या, त्यासाठी डॉक्युमेंट कुठली सबमिट करायची, ह्या दृष्टिकोनातून ही मार्गदर्शक पुस्तकं त्याचंही आज कॅबिनेटमध्ये याचं ओपनिंग झालं. त्या दृष्टिकोनातून आम्ही तो प्रयत्न केलेला आहे. तिसरी गोष्ट आहे की आज बॉयलर इंडिया, आमच्याकडे बॉयलर डिपार्टमेंट असल्या कारणानं बॉयलर इंडियाचं एक मोठं एक्झिबिशन, इंटरनॅशनल एक्झिबिशन आम्ही वाशीला भरवत आहोत. तर त्याचे 25, 26, 27 सप्टेंबरला हे वाशीमध्ये मोठं असं हे एक्झिबिशन भरलेलं आहे. त्यामध्ये बऱ्याच व्हरायटीज बॉयलरच्या आपल्याला बघायला मिळतात, क्वालिटी बघायला मिळते आणि देशामध्ये परदेशामध्ये कुठल्या टाईपचे बॉयलर होतात त्याचं एक मार्गदर्शन आपल्या इंडियाला मिळतं. आता इंडिया तर सगळ्या जगाच्या पाठीवर म्हटलं तर बॉयलरसाठी एक्सपर्ट आहे, तरी पण त्यामध्ये आणखीन टेक्निकल काय करता येईल ज्याचे जेणेकरून ॲक्सिडेंट टाळता येतील, अपघात टाळता येतील, त्या दृष्टिकोनातून आपण तो प्रयत्न करण्यासाठी एक बॉयलर इंडियाचं आम्ही 25, 26, 27 सप्टेंबरला एक वाशी येथे मोठं एक्झिबिशन भरवतोय. त्यासाठी पण आम्ही सर्वांना ज्या इंडस्ट्रीज असतील, त्या इंडस्ट्रीमध्ये जे बॉयलर असतील, बॉयलरधारक इंडस्ट्री असतील, त्या सर्वांना आम्ही ह्या कार्यक्रमासाठी, ह्या एक्झिबिशनसाठी आम्ही आमंत्रित करतो. ह्या दृष्टिकोनातून आज कॅबिनेटमध्ये हे तीन विषय आमचे झाले. चौथा विषय आमचा एक झाला की जे आमचे आमचे कामगारांचे कोर्ट्स आहेत. कामगारांच्या कोर्टाच्या मध्ये जे आमचे जज असतात त्या जजाच्या माध्यमातून त्यांचा बऱ्याच दिवसापासून पेंडिंग असलेला विषय होता की त्यांचे पेमेंटचा प्रॉब्लेम होता आणि सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने जे निर्देश दिले त्या निर्देशाचं तंतोतंत पालन करून त्यांच्या पेमेंटमध्ये आम्ही वाढ व्हावी ह्या दृष्टिकोनातून कॅबिनेटमध्ये तो विषय आणला आणि त्या कॅबिनेटमध्ये विषय तो मंजूर झाला आणि त्या पद्धतीने त्यांचीही वाढ होईल ह्या दृष्टिकोनातून चार विषय आज कॅबिनेटमध्ये झाले. त्यामुळं आणि सगळ्यांनी एकमताने त्याला सगळ्यांना संमती दिली, त्याबद्दल मुख्यमंत्री असतील, दोन उपमुख्यमंत्री असतील, त्यांना मी धन्यवाद देतो.